अगदी. अ, कधी विचार केलाय का की अम, कम्प्युटर किंवा मशीन माणसांसारखा विचार करू शकतं? आपण ऐकतो कधी कधी Ai बद्दल. हे Ai म्हणजे काय असतं नक्की?
हो.
म्हणजे सिनेमात दाखवतात तसे रोबोट्स वगैरे? चला, आज आपण जरा समजून घेऊया हे Ai काय आहे ते, एकदम सोप्या भाषेत.
अगदी. Ai म्हणजे काय म्हणतात त्याला, आर्टिफिशियल इंटेलिजन्स. आपण मराठीत म्हणू शकतो कृत्रिम बुद्धिमत्ता. सोपं आहे अगदी. म्हणजे बघा, जेव्हा एखादा मशीन किंवा कॉम्प्युटर माणसांसारखं विचार करायला शिकतं, नवीन गोष्टी शिकतं किंवा स्वतःचे निर्णय घ्यायला लागतं, हां, तेव्हा त्याला Ai म्हणतात.
हं. म्हणजे कम्प्युटर पण आपल्यासारखं शिकू शकतो. कमाल आहे.
हो, अगदी. जसं आपण शाळेत नाही का पुस्तकं वाचून, गणितं सोडवून किंवा खेळ खेळून नवीन गोष्टी शिकतो, तसंच हे Ai आहे ना, ते खूप सारी माहिती वापरतं, त्याला डेटा म्हणतात. हा डेटा वापरून ते शिकतं. समजा हजारो मांजर आणि कुत्र्यांचे फोटो बघितले की नाही, की मग ते हळूहळू ओळखायला शिकतं मांजर कोणतं आणि कुत्रा कोणतं.
अरे वा, हे तर भारीच आहे की. पण अ, मग हे असं माणसांसारखं विचार करणारा Ai ते आपल्या आजूबाजूला कुठे दिसतं? म्हणजे मला तर असं काही खास जाणवलं नाहीये.
गंमत आहे खरी. ते आपल्या आजूबाजूलाच आहे बरं का, फक्त आपल्याला ते लगेच कळत नाही. आता बघा, आपल्या स्मार्टफोनमध्ये फोटो काढल्यावर तो कधीकधी आपोआप मित्रांचे चेहरे ओळखतो ना?
हां हां. हो हो, ओळखतो.
किंवा आपण काही बोललो की ते आपोआप टाईप होतं.
हां.
ते ए आयमुळेच होतं.
अच्छा.
अजून एक उदाहरण, कधी YouTubeवर एखादा कार्टूनचा व्हिडिओ पाहिला की तसेच दुसरे व्हिडिओ आपोआप नाही का येत समोर?
येतात येतात, अगदी बरोबर.
ते ए आयचं काम आहे. ते आपल्या आवडी ओळखतं आणि तशाच गोष्टी आपल्याला दाखवतं.
काय सांगताय?
हो, आणि आई-बाबा गाडी चालवताना Google मॅप्स वापरतात रस्ता शोधायला.
हो, वापरतात की.
तर कोणता रस्ता चांगला आहे, कुठे गर्दी कमी आहे, हे सांगायला पण Ai मदत करतं.
बापरे, म्हणजे हे तर खरंच सगळीकडेच आहे की. मोबाईलमध्ये पण, व्हिडिओ बघताना, रस्ता शोधताना सुद्धा. मग या Ai बद्दल एवढं जाणून घेणं गरजेचं काय? म्हणजे काय फरक पडतो याने?
खूपच छान प्रश्न. कारण असं आहे की हे Ai फक्त आत्तापुरतं नाहीये. भविष्यात आहे ना, हे अजून खूप मोठे बदल घडवणार आहे. हे फक्त खेळणं किंवा आपला मदतनीस एवढंच नाहीये. म्हणजे बघा, हे डॉक्टरांना कोणता आजार आहे हे लवकर ओळखायला मदत करतंय.
अच्छा.
शेतकऱ्यांना त्यांचं पीक जास्त चांगलं कसं उगवायचं याबद्दल माहिती देतंय.
हां.
आणि काही गाड्या तर स्वतःहून चालतायत किंवा भविष्यात चालतील, ते पण ए आयमुळेच शक्य होतंय.
अरे देवा, म्हणजे हे खरंच खूपच उपयोगी आहे.
अगदी. आणि एक महत्वाची गोष्ट लक्षात ठेवायची हां, हे Ai म्हणजे काही जादू वगैरे नाहीये. ही विज्ञानाने तयार केलेली एक खूप हुशार technology आहे, जी आपलं आयुष्य अजून सोपं, अजून चांगलं बनवायला मदत करते. माणसांनीच तिला इतकं हुशार बनवलंय.
तर अ, ऐकलत मंडळी, ही होती ए आयची एक छोटी आणि एकदम सोपी ओळख. आता थोडं तरी कळलं असेल की हे Ai म्हणजे काय जादूची कांडी नाही, तर आपल्या मदतीला असलेलं एक हुशार तंत्रज्ञान आहे.
आणि हे लक्षात ठेवायला हवं की हे एक खूप शक्तिशाली साधन आहे, विज्ञानाने तयार केलेलं. जरा विचार करा, भविष्यात हे अजून काय काय नवीन आणि गमतीशीर गोष्टी करू शकेल. काय माहीत, कदाचित आपलं घरकाम करेल किंवा आपल्याला शाळेचा अभ्यास करायला मदत करेल, कोण जाणे.
नक्कीच, विचार करायला पण खूप मजा येईल. त्यामुळे नेहमी नवीन गोष्टी शिकायला तयार राहा आणि त्याबद्दल प्रश्न विचारायला पण उत्सुक राहा.